नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मास्टरमाइंडच्या शोधासाठी पोलिसांचं पथक राजस्थानला रवाना. चंदगड तालुक्यातील कोवाड येथे झालेल्या एटीएम चोरी प्रकरणी तपासाला गती मिळाली असून गुरुवारी चंदगड पोलिसांनी चारही आरोपींना कोवाडमध्ये आणून घटनेचा अधिक तपास केला. या चोरीसाठी मास्टरमाइंडला जेसीबी चालकाने मदत करत त्यांना एटीएम पर्यंत पोहोचवल्याची माहिती समोर आली. त्याच्यासह इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचं पथक राजस्थानला रवाना झालंय. चोरीतील तस्लीम खान, अली शेर खान, तारीम खान व अक्रम खान या आरोपींना चंदगड पोलिसांनी गुरुवारी घटनास्थळी आणून त्यांच्याकडून माहिती घेतली असता परिसरात राहत असलेल्या जेसीबी चालकानं चोरीसाठी रेखी केली याची माहिती उघड झाली असून या प्रकरणी आणखीन तिघेजण रक्कम घेऊन फरार झालेले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचं पथक गुरुवारी रात्रीच राजस्थानला रवाना झालंय. यावेळी चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदेवे, पोलीस हवालदार सुनील माळी, जमीर मकानदार, अजय वाडेकर, रवी देसाई, आनंदा नाईक, कुशल शिंदे, भगवान मानगावे पथकामध्ये सहभागी होते.